अथर्वराजे यांचा पहिला वाढदिवस साजरा करत असताना आजोबा बबनराव चाटे यांनी कलावंतांना निमंत्रित करून नातवाच्या वाढदिवसाचं वेगळेपण जपलं. कैलासवासी रमाबाई केशवराव ठाकरे लॉन्स, यमुनानगर, निगडी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी 6 वाजल्यापासून गायिका कुमारी आकांक्षा गारगोटे, राधा सोरटे बारामती, रमेश कांदळकर सर, ओंकार सुरवसे, कारभारी देवकर सर, कवयित्री स्वाती सोरटे, ग्रुप डान्सर भार्गवी, अनुष्का, गाथा, आद्या, तर गायक शशिकांत साबळे व शेवटी सुरेश पंचराज कला अकॅडमी यांच्या कार्यक्रमाने यावेळेस गीतसंगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बेल्ले तमाशा महोत्सवाचे प्रणेते वसंतराव जगताप यांनी स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर यांची गीतं गाऊन अथर्वराजला अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या. अथर्वराजचे वडील सचिन चाटे यांनी कवितेतून चिरंजीव अथर्वला शुभेच्छा दिल्या. केक कापून यावेळी अथर्वराज यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी पुणे येथील निगडी परिसरातील उद्योजक, लघु उद्योजकांसह बेल्लेगावचे उपसरपंच राजेंद्र शेठ पिंगट, सदाभाऊ बोरचटे, अनिल पाटील गुंजाळ उपस्थित होते. सावकार शेठ पिंगट, वसंतराव जगताप यांनी अथर्वराजेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर सर्वांचे आभार मानण्यासाठी अथर्वराजचे आजोबा बबनराव चाटे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित जनसमुदायाला चाटे परिवाराच्या वतीने उत्तम अशी भोजन व्यवस्था करण्यात आली होती. उपस्थित मान्यवरांनी यथेच्छ भोजनाचा लाभ घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निगडी, पुणे.
आणि नी म्हणजे नीतिसंपन्न. सागर हरेती गगन यांच्यानंतर जन्माला आलेला मनुष्य, सागर हरेती गगन यांच्यानंतर जन्माला आलेला हा मनुष्य पराक्रमी, धैर्यशील आणि नीतिसंपन्न झाला की पुन्हा आपण सा जोडतो आणि तो सा म्हणजे सामर्थ्य संपन्न. आणि ही आहे सुरांची सजावट. आजच्या या सप्तसुरांच्या सायंकाळी अथर्व राजेला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परिवाराच्या आमंत्रणाला स्वीकारून तुम्ही सर्वजण इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे धन्यवाद. अथर्वसाठी एक आगळ्या वेगळ्या शुभेच्छा इथे आवर्जून माझ्यासाठी पाठवल्या होत्या, म्हणजे की सचिन तू इथं त्या सादर कर सर्वांसमोर. नेहमीच वाढदिवसांमध्ये हॅपी बर्थडे टू you वगैरे अशा शुभेच्छा आपण इंग्लिशमध्ये देतो, त्याच्यातनं काही त्यांच्यापर्यंत आशीर्वाद आपले सर्वजण उपस्थितांचे पोहोचत नाहीत. तर त्यांनी एक त्यांची स्वतःची बनवलेली अशी कविता त्यांनी मला आवर्जून पाठवली आणि त्यांनी सांगितलं की सचिन तू तुझ्या आवाजामध्ये तिथे सर्वांसमोर सादर कर. तर मी ते सादर करण्याचा प्रयत्न करतो. चाल वगैरे काय लावलेलं नाहीये, पण एक मी तुम्हाला जस्ट सांगतो, इच्छा असं त्याचं शीर्षक आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सदैव अथर्व तुला लाभो हो. आनंदाचा हा क्षण नेहमी जीवनात तुझ्या येवो हो. आरोग्य धनसंपदेसोबत उत्कर्ष कीर्ती वाढो हो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सदैव अथर्वाला लाभो हो. स्नेह जिव्हाळा नाती गोती उत्साहाने पुलकित हो हो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सदैव अथर्वाला लाभो हो. आशिष औक्षण शुभकामना प्रभू पालकाचे नियमित हो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सदैव अथर्वाला लाभो हो. जगत जननीचे ऋण फेडण्या संधी अथर्वाला लाभो हो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सदैव अथर्वाला लाभो हो. खूप खूप धन्यवाद कवी संजय होनकस यांचे की त्यांनी अथर्वसाठी खास ही कविता मला पाठवली आणि सादर करण्यास सांगितली. तर पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद आणि सर्वांनी जेवण करून घ्यावे अशी मी विनंती करतो सर्वांना आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि पलीकडे जिथे स्टेज केलेला आहे तिथे अथर्वला भेटण्यासाठी तुम्ही येऊ शकता. तुमच्या.